श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, एकवीस तारखेला रविवारी पुत्रदा एकादशी आहे. प्रत्येक महिन्याला एकादशी येते, पण ज्या महिन्यात पुत्रदा एकादशी येते त्या एकादशीला ज्यांना संतान नाही म्हणजेच मनवांछित संततीसाठी सेवा करायची असते. आता ज्यांना कोणाला मनवांछित संतती म्हणजेच काय, ज्यांना कोणाला मुलगा हवा असेल, मुलगी हवी असेल किंवा ज्यांना कोणाला संतान नसेल त्यांनी या दिवशी काही प्रभावी सेवा करायची असते. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक यंत्र सांगणार आहे, ते तुम्हाला बनवून तुमच्या कमरेमध्ये बांधायचं आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, पुत्रदा एकादशी म्हणजेच काय, तर मनवांछित मुलगा व्हावा, मुलगी व्हावी किंवा संतान प्राप्ती व्हावी यासाठी या दिवशी प्रभावी सेवा केली जाते. पुत्रदा एकादशीचे व्रत वर्षातून दोनदा केले जाते. दोनदा वर्षातून हे एकादशी येत असते. एक पुत्रदा एकादशी श्रावण महिन्यात शुक्ल पक्षात आणि दुसरी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येत असते. तर एकवीस तारखेला आलेली एकादशी पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी आहे. तर ज्यांना संतान नाही किंवा मनवांछित संतान प्राप्तीसाठी या दिवशी एकादशीचं व्रत त्यांनी करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक सुद्धा करायचा आहे. एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटपून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर घरातील मंदिरात भगवान श्री हरिविष्णूंची पूजा आपल्याला करायची आहे. आता सर्वांच्याच घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती तर असतेच, तर त्यावर ते आपल्याला स्त्री सूक्त आणि पुरुष सूक्ताने अभिषेक करायचा आहे. जर तुम्ही जोडीने अभिषेक केला तर अतिशय उत्तम, किंवा मग फक्त स्त्रीने केला तरी सुद्धा चालेल, पण ते अभिषेकचं जे तीर्थ आहे ते दोघांनी तीर्थ जे आहे ते प्राशन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे, पंचोपचार पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. यानंतर एकादशीला तुम्ही पूजा वगैरे केल्यानंतर तुम्हाला एकादशीला पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला एक यंत्र मी सांगणार आहे, तो तुम्हाला एका को-, कोऱ्या कागदवरती बनवून ते ताईतमध्ये घालायचं आहे. तर बघा ते कसं करायचं आहे, तर तुम्हाला ज्यांना कोणाला मनवांछित संतान प्राप्ती व्हावी असं वाटत असेल त्यांनी काय करायचे आहे की एकादशीच्या दिवशी तुम्हाला एक यंत्र कागदवरती बनवून ते कमरेत ताईतमध्ये बांधायचे आहे. तर बघा, या दिवशी ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे अशा महिलांनी हे कमरेत बांधायचं असतं.
आता जर या एकादशीला तुम्हाला काही अडचण असेल किंवा मग सुतक विटाळ असेल तर तुम्ही हे यंत्र कोणत्याही शुभ दिवसाला सुद्धा बांधू शकतात. पण जर तुम्ही पुत्रदा एकादशीला हे यंत्र तुमच्या कमरेत बांधलं तर अतिशय उत्तम. तर यासाठी तुम्हाला एक कोरा कागद घ्यायचा आहे, ज्यावरती एकही रेष नाही असा तुम्हाला ताईतमध्ये बसेल एवढाच तुकडा तुम्हाला कागदाचा घ्यायचा आहे. अगदी छोटासा घ्या. त्यानंतर त्यावर तुम्हाला लाल शाईच्या पेनाने हे यंत्र तुम्हाला स्क्रीनवरती तुम्हाला एक यंत्र दिसत असेल ते तुम्हाला काढायचं आहे. हे यंत्र जशा प्रकारे दिलेलं आहे त्याच प्रकारे तुम्हाला पूर्णपणे लाल शाईनेच पूर्ण बनवून घ्यायचं आहे. यानंतर हे जे यंत्र आहे ते तुम्ही बनवून घेतल्यानंतर ते आपल्या देव्हारामध्ये देवघरासमोर आपल्या स्वामींच्या समोर एक पाट ठेवायचं आहे, एक वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर हे यंत्र त्याचबरोबर ताईत तुम्हाला आणायचे आहे. हे दोघं तुम्हाला पाटावरती ठेवायचे आहे. त्यानंतर यांची पंचोपचार आपल्याला पूजा करायची आहे. अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा व्हायचे आहे. साखर, खडी साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला यावरती तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत किंवा मग अकरा माळी स्वामी समर्थ जप करायचा आहे. तुम्ही फक्त स्वामींचा अकरा माळी जप केला तरी सुद्धा चालेल. आता हे यंत्र तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा मिळून जाईल, त्याचबरोबर ताईत सुद्धा तिथे तुम्हाला मिळून जाईल. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी हे कागदावर बनवून हे ताईतमध्ये तुम्हाला कमरेमध्ये बांधायचं आहे. यानंतर हे स्वामींच्या चरणाशी तुम्हाला लावायचं आहे आणि स्वामींना विनंती करायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल, तुम्हाला मुलगा हवा असेल, मुलगी हवी असेल किंवा मग तुम्हाला संतान प्राप्ती व्हावी असं तुम्हाला वाटत आहे तर तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे. स्वामी महाराजांना प्रार्थना करून तुम्हाला हे ताईत जे आहे ते तुमच्या कमरेमध्ये तुम्हाला बांधायचं आहे. आता हे बांधत असताना तुम्हाला पंचरंगी धागा जो येत असतो त्यामध्ये तुम्हाला बांधायचा आहे. फक्त काळ्या रंगाचा धागा सोडून तुम्ही दुसरा कुठलाही धागा घेऊ शकतात. त्यामध्ये तुम्हाला हे ताईत जे आहे ते बांधायचं आहे. ज्यांना मनवांछित संतान प्राप्तीची इच्छा असेल अशा स्त्रीने हे यंत्र ताईतमध्ये कमरेत बांधायचं असते. पुत्र प्राप्तीची इच्छा किंवा संतान प्राप्तीची इच्छा असणाऱ्या स्त्रीने हे आपल्या कमरेमध्ये कायम बांधून ठेवायचं असतं. अतिशय प्रभावी सेवा आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला संतान प्राप्ती होईल. तसेच संतान प्राप्तीची अपेक्षा असणाऱ्या जोडप्याने जर पुत्रदा एकादशीचे व्रत केलं तर त्यांना हजारो वर्ष तपश्चर्येचे व तितक्याच गाय दान केल्याचे पुण्य सुद्धा मिळत असतं. संतान प्राप्तीची समस्या पूर्णपणे निवारण होत असते. विष्णू पुराणात सुद्धा सांगितलेलं आहे की मुलासंबंधित सर्व समस्या निवारण होत असतात. तर यासाठी आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी व्रत सुद्धा करायचं आहे आणि त्याचबरोबर बालकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक सुद्धा करायचा आहे.
आणि अतिशय प्रभावी म्हणजे तुम्हाला पुत्रप्राप्ती यंत्र जो आहे तो तुम्हाला एका कागदावरती लाल शाईने बनवून कमरेमध्ये एका ताईतमध्ये तुम्हाला बांधायचा आहे. तर हे तुम्हाला आवर्जून तुम्हाला पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचं आहे. ज्यांना संतान नाही किंवा त्यांना मुलगा हवा असेल, मुलगी हवी असेल, त्यांनी आवर्जून हे यंत्र जे आहे ते आपल्या कमरेत बांधायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.